नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आज आहे मोठी संकष्टी चतुर्थी. तर मग आजच्या दिवशी आपल्या घरात गणपती बाप्पाला ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय असतात म्हणजेच की 21 दुर्वांची जुडवी किंवा जास्वंदाचं लाल फूल किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, जे पण तुम्हाला शक्य होतं ते आजच्या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला उपवास करणं शक्य होत नसेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा जो उपाय आहे जास्वंदाच्या फुलाचा, तर तो उपाय कसा करायचा आहे, तो उपाय केल्यामुळे आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होतील आणि आपल्या घरात जर पैशांच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की आता हा जो उपाय आहे तर हा उपाय कोणीही करू शकतात, महिला, पुरुष, मुलगा, मुलगी, आजी आजोबा, दादा ताई कोणीही हा उपाय करू शकतात. पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग घरातील पुरुषांनी म्हणा किंवा मोठ्या मुलींनी किंवा मुलांनी जरी हा उपाय केला तरी हरकत नाही. किंवा जर तुमच्या घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग तुम्हाला हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. त्यावेळेस मग तुम्ही पुढील महिन्यात जी चतुर्थी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. आता या वर्षातील ही शेवटची संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे मग तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, आता आजच्या दिवशी आपण उपवास करतोच, म्हणजेच की महिला म्हणा, पुरुष, मुली, मुलं सगळेच गणपती बाप्पाचा उपवास करतात. म्हणजेच की गणपती बाप्पा विघ्न दूर करतात, विघ्नहर्ता आहेत, म्हणून मग आपल्या घरातील विघ्न, आपले विघ्न दूर होण्यासाठी म्हणून गणपती बाप्पाचा दिवसभर उपवास केला जातो. आणि मग संध्याकाळी गणपती बाप्पाला मोदक, 21 दुर्वांची जुडी, लाल जास्वंदीचं फूल अर्पण करून आणि गणपती बाप्पांची पूजा करून मग संध्याकाळी उपवास सोडला जातो. तर ज्यावेळेस मग हा उपवास सोडला जातो त्यावेळेस मग हा तुम्ही उपाय करू शकता. तर मग काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिलं म्हणजे की तुम्ही गणपती बाप्पाची पूजा वगैरे मांडणारच असेल तर त्यावेळेस मग एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्यावरती मग अगोदर गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता जर तुम्हाला पूजा मांडणं शक्य होत नसेल तर आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, जागा कमी असते त्यामुळे पूजा वगैरे मांडता येत नाही. तर मग त्यावेळेस मग देवघरामध्येच जी मूर्ती असते त्याच मूर्तीची पूजा वगैरे केली जाते. तशा पद्धतीने पण तुम्ही पूजा केली तरी हरकत नाही. मग काय करायचं आहे, त्यानंतर जे पण तुम्ही गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी आणली आहे ते अर्पण करायचं आहे. आणि फुलं वगैरे आणले असेल तर ते फूल पण अर्पण करायचं आहे. आणि मग नैवेद्य म्हणून तुम्ही गुळ खोबरं पण ठेवू शकता किंवा त्या व्यतिरिक्त तुम्ही मोदक जरी बनवले तरी हरकत नाही. आणि मग गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती वगैरे करून झाल्यानंतर मग आपल्याला म्हणजे हे फूल आपल्याला दिवसभरातूनच आणायचं आहे. मग काय करायचं आहे ते तुम्ही हा उपाय मग सकाळी केलात तरी हरकत नाही, ज्यावेळेस तुम्ही देवपूजा वगैरे कराल त्यावेळेस. आणि मग ते फूल आणायचं आहे. फूल म्हणजेच की जे फूल जास्वंदाचं फूल आहे ते फूल मग घेऊन यायचं आहे आपल्याला. आणि मग ते फूल आणल्यानंतर त्या फुलाला मग तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आणि मग एखादं लाल वस्त्र असेल तुमच्याकडे तर मग ते घ्यायचं आहे किंवा प्लेट वगैरे घेतला तरी हरकत नाही. आणि मग नंतर काय करायचं आहे, आता देवघरामध्ये म्हणा किंवा पूजेमध्ये तुम्ही जी पण काही पूजा मांडली आहे त्या पूजेमध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही कोणताही उपाय करण्यासाठी किंवा सेवा करण्यासाठी देवघरापुढे बसत असाल त्यावेळेस आसन घेऊन बसायचं आहे. म्हणजेच की आसन फक्त लाल रंगाचं घ्यायचं आहे, म्हणजे काळ्या रंगाचं चुकूनही घेऊ नका, कारण लाल रंग शुभतेचा प्रतीक मानलं जातं. त्यामुळे मग घेतल्यानंतर मग काय करायचं आहे, नंतर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तो दिवा तुम्ही कणकेचा बनवलात तरी हरकत नाही. ज्यावेळेस तुम्ही कणकेचा दिवा बनवणार असाल त्यावेळेस मीठ न टाकता दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकली तरी हरकत नाही. आणि मग नंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटावरती मग कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि मग नंतर थोड्याशा अखंड त्यावरती अक्षदा व्हायच्या आहेत आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये मग आपल्याला एक फूल असलेली लवंग टाकायची आहे आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. तर ती माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे मग हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. आणि मग लवंग नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, त्यामुळे लवंग मग टाकायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तुम्ही जे फूल घेतलं आहे ते फूल मग तुमच्या उजव्या हातात धरायचं, म्हणजे उजव्या हातात घ्यायचं आहे. आणि मग तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग गणपती बाप्पांना सांगायची आहे. म्हणजेच की आता तुमच्या घरात एखादी व्यक्ती खूप पैसा कमावते पण घरात पैसा कुठे खर्च होतो समजत नाही, किंवा घरात पैसा टिकून राहत नाही, किंवा घरात एखादी व्यक्ती आजारी आहे, किंवा मग तुमच्या मुलाला म्हणा किंवा मुलीला नोकरीसाठी पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, जी पण काही इच्छा असेल, कोणतीही इच्छा असेल ती इच्छा मग गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की ओम गण गणपते नमः असा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्हाला हा मंत्र म्हणणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही हा मंत्र मग मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. यामुळे काय होईल की मोबाईलवर जरी लावलात तरी मग घरात इतर सगळ्या व्यक्तींना पण ऐकायला भेटेल आणि मग त्यांच्या पण तोंडून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप होईल आणि मग तुमच्याकडून पण मग नामस्मरण होईल. तर मग त्यानंतर काय करायचं आहे, ते फूल मग आपल्याला जे तुम्ही लाल रंगाचं वस्त्र म्हणा किंवा एखादी प्लेट वगैरे घेतली आहे त्या प्लेटामध्ये ठेवायचं आहे. ते फूल मग रात्रभर किंवा दिवसभर त्यामध्ये तिथे ठेवायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे की ते फूल उचलायचं आहे आणि मग आता तुम्ही जर तुमच्या घरातील एखाद्या कर्ता व्यक्ती आहे त्या व्यक्तीसाठी जर करत असाल तर मग त्या व्यक्तीच्या पाकिटामध्ये ते फूल ठेवायला द्यायचं आहे. किंवा मग तुम्ही स्वतःसाठी करत असाल किंवा स्वतः तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पर्समध्ये म्हणा किंवा पाकिटामध्ये ठेवू शकता. किंवा मुलासाठी हा उपाय केला असेल तर मग मुलाच्या पाकिटामध्ये किंवा मुलीच्या पर्समध्ये ठेवायला दिलेत तरी हरकत नाही. तर यामुळे काय होतं की आपण जे गणपती बाप्पाची सेवा करतो, उपाय करतो, त्यामुळे मग आपल्या ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होतात आणि गणपती बाप्पा विघ्नहर्ता असतात आणि आपले विघ्न दूर करतात. त्यामुळे मग आजच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे आणि मग हा उपाय केल्यामुळे अडचणी दूर होतात आणि गणपती बाप्पा आपले विघ्न पण दूर करतात. म्हणून मग संध्याकाळी मग गोडाधोडाचं नैवेद्य बनवून मग गणपती बाप्पाची आरती करून मग उपवास सोडायचा आहे. आणि तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुमच्या जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तिथे काय करायचं आहे, 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि मग लाल जास्वंदाचं फूल तुमच्याकडे असेल अजून जास्त तर मग ते फुलं पण घेऊन जायचे आहेत. आणि तुम्ही मोदक म्हणा किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरी घेऊन गेलात तरी हरकत नाही. आणि मग ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त प्रिय असतात, त्यामुळे ह्या वस्तू गणपती बाप्पांना आजच्या दिवशी आवर्जून अर्पण करायच्या आहेत. कारण काय होतं की ह्या धक्काबुक्कीच्या जीवनामध्ये म्हणजेच की दररोज एवढी सगळ्यांची दगदग होते की त्यांना दररोज सगळ्या देवांची सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग गणपती बाप्पाच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत आणि मग आवर्जून ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. तर यामुळे काय होतं की आपले विघ्न दूर होतात आणि आपल्या अडचणी पण दूर होतात आणि आपल्याला कधीच कोणत्या संकटांना सामोरे जावं लागणार नाही. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.